आणि ही जयंती खरोखर आपल्याला लॉ स्टुडंट्सला खूप महत्त्वाची आहे की
एखाद्याला जर चांगलं करायला ठरवलं त्यांनी तर तो समाजाचं किती पण चांगलं करू शकतो. हे भारतीय संविधान सर्वात मोठं उदाहरण आहे.
लास्ट इयरची त्यांच्याकडून आम्ही बोध घेतो की आम्ही नेक्स्ट इयर कसं आम्ही अरेंज करू शकतो आणि आम्ही साजरी करू शकतो.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे bhim jayanti, तर मी आलो आज कॉलेजमध्ये. माझ्यासोबत आहे माझी फ्रेंड मिनल. मिनल, काय बोलणार बघ, आता आपण इथे सेमिनार हॉल हॉलमध्ये आलेलो आहोत.
हॅलो. ॲक्च्युली काल bhim jayanti होती आणि आम्ही आज लॉ कॉलेजचे स्टुडंट्स आहेत, जे लास्ट इयरचे स्टुडंट्स आहेत, त्या लोकांनी अरेंज केलं आहे सगळा प्रोग्राम. त्या लोकांनी साजरी करतो. इंटरनॅशनल फेस्टिवल आहे हा, म्हणजे जो सेलिब्रेशन आहे कॉलेजमध्ये साजरा करतो आहे. आणि हा लॉ कॉलेजच्या मुलांनी नक्कीच नक्कीच पाहावा आणि म्हणजे बघा तुम्ही पुढे तुम्हाला कळेल आम्ही कसा साजरा करतो. म्हणजे bhim jayanti सगळे बोलतात की नाचून नाही वाचून करा, तर नाचून पण करतो आणि वाचून पण करतो. तर नक्कीच पहा की आम्ही लॉ स्टुडंट लॉ स्टुडंटची जी लोकं आहेत लास्ट इयरची, त्यांच्याकडून आम्ही बोध घेतो की आम्ही नेक्स्ट इयर कसं आम्ही अरेंज करू शकतो आणि आम्ही साजरी करू शकतो. पुढे पहा तुम्ही. आणि हा निरंकर जो त्याचा यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की फॉलो करा. खूप छान ब्लॉग करतोय, सो त्याला प्रतिसाद द्या तुम्ही.
धन्यवाद.
Thank you.
हे बघा आमचे सागर सर, फेवरेट सर आहेत आमचे.
Sir please ब्लॉगमध्ये जॉईन व्हा नाही, आता ब्लॉग आहे.
सर, तुम्हाला कसं वाटतंय आज इथे आपण सेमिनार हॉलमध्ये सर्व जोडलेले आहोत तर?
मला खूप खूप आनंद होत आहे की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आज एकशे तेहतीसावी जयंती इथे साजरी करत आहोत. आणि ही जयंती खरोखर आपल्याला लॉ स्टुडंट्सला खूप महत्त्वाची आहे की संविधानामध्ये बाबासाहेबांचा जो वाटा आहे आणि जे त्यांचं जे नॉलेज त्यांनी आपल्याला भारतातल्या सिटीजन्सला, नागरिकांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि प्रत्येकाला एक भक्कम बोध दिलेला आहे, तर त्यामुळे आजचा दिवस खूपच आपल्यासाठी अनमोल म्हणावं लागेल किंवा आनंददायी असेल असं मला वाटतं.
Thank you sir.
पार पाणी संसारी घरी असता मुखाने, पार पाणी संसारी, पाणी श्रमण शेताना असं रामाचं नांदण, पाणी श्रमण शेताना असं रामाचं नांदण. भीमाच्या संसारी जसं की पुरा चांदण, भीमाच्या संसारी जसं की पुरा चांदण. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी, नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण होत रामाचं नांदण, कंबर कसून बांधण होत रामाचं नांदण. नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी, नव्हती गरिबी तिजला नवी, होती परिचित माहेर गावी. कंबर कसून बांधण होत रामाचं नांदण, कंबर कसून बांधण असं रामाचं नांदण. भीमाच्या संसारी जसं की पुरा चांदण, भीमाच्या संसारी जसं की पुरा चांदण. नांदण नांदण होत रामाचं नांदण, नांदण नांदण होत रामाचं नांदण, नांदण नांदण होत रामाचं नांदण. काखेत लेकरू हातात झाडणा, डोईवर शेणाची पाटी. अहो काखेत लेकरू हातात झाडणा, डोईवर शेणाची पाटी. कपड्याला लतार खरकट भटा, भजीची होती माय मोठी. कपड्याला लतार खरकट भटा, भजीची होई माय मोठी. माया भीमान माझ्या बापान, मान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान भीमान माय सोन्यान भरली ओटी. अहो काखेत लेकरू हातात झाडणा, डोईवर शेणाची पाटी. कपड्याला लतार खरकट भटा, भजीची होती माय मोठी. बाल भीमान माझ्या बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी.
माझ्या भीमानं भीमानं माय सोन्यानं भरली ओटी, माझ्या भीमानं भीमानं माय सोन्यानं भरली ओटी.
मुश्किल जातं. हा कसं बसं आपण डबल म्हणजे दोन विषयामध्ये पदवी संपादन करतो, पण आंबेडकरांचं जे शिक्षण आहे, मला वाटतं त्यांचं शिक्षणच वाचायला आपल्याला कितीसा वेळ जाईल, तर त्यांचं कर्तृत्व त्यापेक्षाही महान आहे. तर असे पूजनीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी त्रिवार वंदन करते. आता सर्वसामान्यपणे काय झालेलं की डॉक्टर आंबेडकरांचं नाव आलं की फक्त ते दलितांचे नेते असं समजलं जातं. हा संकुचित दृष्टिकोन आहे, परंतु त्यांचं कार्य हे खूप विस्तृत आहे आणि आपण त्यांना एका समाजामध्ये किंवा एका धर्माचे असले असं म्हणजे संकुचित वृत्तीने बांधून त्यांच्या कार्याला खूप संकुचित केलेलं आहे. त्यामुळे त्यांचं कार्य हे सर्वच क्षेत्रामध्ये उल्लेखनीय आहे. त्यांनी समाजातील शोषित वर्ग, मग शोषित म्हणजे फक्त मागासवर्गीय नाही, शोषित म्हणजे प्राचीन काळापासून शोषित वर्गामध्ये स्त्रियांचा समावेश होतो, कामगारांचा होतो, बालकांचा होतो. या प्रत्येकासाठी डॉक्टर आंबेडकरांनी त्यांचे योगदान दिलेलं आहे. हे स्वतः आंबेडकर हे अस्पृश्य जातीत जन्मल्यामुळे त्यांना जी विषमता आहे, ते विषमतेचे काय चटके असतात ते त्यांनी सोसलेले होते. त्यामुळे स्त्रियांची अवस्था फार काही वेगळी नव्हती. त्यामुळे आंबेडकरांनी स्त्रियांसाठी काय योगदान दिलेले आहे त्याबद्दल मी थोडक्यात माहिती देते, कारण असंही आपल्याला, आपण लॉचे विद्यार्थी आहोत, बऱ्यापैकी आपल्याला त्याचं ज्ञान आहे, पण एक उल्लेख असावा प्रत्येक क्षेत्राचं त्यांचं फील्ड हे नॉलेज काय आहे, कार्य काय आहे, तर मी फक्त स्त्रियांबद्दलचं सांगतेय. तर ते अस्पृश्य जातीत जन्म जन्मल्यामुळे त्यांना स्त्रियांच्या वाट्याला काय दुःख आलेलं आहे ते बघत होते, पण त्यांची जी दूरदृष्टी होती, त्यांच्या दूरदृष्टीला, त्या बुद्धीला त्यांना ते पटत नव्हतं. त्यामुळेच त्यांनी त्यांना सुचलं की यावरती फक्त उपाय काय असू शकतो, कायदा. कायदा केला तरच यावरती काहीतरी समानता आणण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. म्हणून तर त्यांनी आपल्याला माहिती आहे संविधान लिहिलेलं आहे. संविधानामध्ये स्त्रियांसाठी आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकामध्येच स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, सामाजिक न्याय मग तो सामाजिक असो, आर्थिक असो, राजकीय असो, या गोष्टींचा प्रामुख्याने उल्लेख केला आहे आणि त्यावरतीच त्यांचा भर होता. तर त्यांनी संविधानामध्ये विविध अशा तरतुदी केलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे अनुच्छेद चौदा आहे, जे कायद्यापुढे समान समानता किंवा कायद्याचे समान संरक्षण सर्वांना असले पाहिजे, म्हणजे त्यामध्ये स्त्रियाही आल्या, म्हणजे कुठलाही त्यामध्ये भेदभाव नसावा. नंतर अनुच्छेद पंधरा एक आहे, यामध्ये पण धर्म, जात, लिंग यावर भेदभाव नसता कामा नये असा उल्लेख केलेला आहे. नंतर पंधरा तीन हा स्त्रिया आणि बालकांसाठी विशेष तरतुदी आहे त्यामध्ये दिलेला. अशा प्रकारे पद पदनियुक्ती, नंतर नोकरीमध्ये भेदभाव नसावा, नागरिकांना सर्व समान काम, समान वेतन, महिलांना कमी करणे, कुटुंब नियोजनासाठी त्यांनी तरतुदी केलेला आहे. स्त्रियांसाठी दुसरं जे उल्लेखनीय कार्य आहे हे संविधानातलं बऱ्यापैकी सर्वांना माहिती आहे. दुसरं महत्वाचं जे आहे म्हणजे डॉक्टर आंबेडकर बोलला तर स्त्रियांच्या कार्यामध्ये हिंदू कोड बिल हे आलं पाहिजे. तर हिंदू कोड बिलाचा मला उल्लेख करावासा वाटतो. पिढ्यानपिढ्या स्त्रियावर कोणीतरी म्हणजे स्त्रिया ह्या इतरांवर डिपेंड अवलंबून राहत होत्या. आजही परिस्थिती फारशी काही वेगळी नाहीये, पण सुधारली आहे. जसं त्यांचं म्हणजे जे क्रेडिट जातं ते आंबेडकरांना जातं. तर पहिले आधी वडिलांवरती डिपेंड राहणार, अवलंबून राहणार, त्यानंतर पतीवर, त्यानंतर मुलावर, ही अशी त्यांची अवस्था होती. मग त्यांची स्त्रियांना आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आंबेडकरांनी हिंदू कोड बिलाचं काम प्रकृती त्यांची त्यावेळेला ठीक नसतानाही त्यांनी हाती घेतलं आणि या बिलामध्ये त्यांनी त्या सात कायदे सात कायदे एकत्र समाविष्ट केले, ज्यामध्ये आपल्याला आता अभ्यासाला पण आहेत. वारसा हक्क आहे, भरण पोषण अधिकार महिलांचा आहे, त्यानंतर पालकत्व आहे, द्विभार्या प्रतिबंध म्हणजे द्विपत्नीत्व, एकापेक्षा जास्त म्हणजे लग्न करणं त्यावरती प्रतिबंध, ह्या गोष्टींचा समावेश या सात कायद्यांचा केलेला होता. हे बिल त्यांना काय वाटलं, हे सगळे प्रगती करणारे आहेत, प्रगती साधक असे बिल आहेत, त्यामुळे हे एकमताने मंजूर होईल. परंतु प्रत्यक्षात तिथे असं घडलं नाहीये. त्या बिलाला बऱ्याच स्तरातून विरोध झाला आणि ते बिल त्यावेळी पारित होऊ शकलं नाही, हे खेदाची बाब होती. परंतु ही त्यांना या बिल पारित न झाल्यामुळे एवढं नैराश्य आलं की त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाचा, ते पहिले स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते, त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. कारण ते बोलले, मला स्त्रियांसाठी जे करावंसं वाटतं, ज्या ठोस योजना मी केल्या, ते जर मी अवलंबित म्हणजे आणू शकत नसेल तर माझ्या पदाचा काही उपयोग नाही. आपण आता सध्या बघतो, ज्यांना खरंच आता राजकारणामध्ये जी लोक आहेत किती कितपत लोकांच्या याच्यासाठी झटतात आणि म्हणजे पदासाठी काय करतात ते आपल्याला माहिती. पण आंबेडकर हे त्यामधले नव्हते, त्यांना फक्त सुधारणा करायच्या होत्या. मग त्यांनी ते पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर परत नेहरू यांनी पाठपुरावा करून नंतर हे जे बिल आहे ते टप्प्याटप्प्याने खंडाखंडामध्ये पारित केले. या विधेयकाचा परिणाम म्हणूनच आज जे चार कायदे मंजूर करण्यात आले आहेत, जे अभ्यासाला आहेत आपल्याला, हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न आहे, त्यामध्ये घटस्फोटाचा अधिकार दिला आहे, नंतर पालन पोषणाचा अधिकार मिळाला आहे, त्यानंतर हिंदू उत्तराधिकार कायदा जो आहे एकोणीसशे छप्पन, त्यामध्ये.
मालमत्तेमध्ये स्त्रियांना वारसा हक्क मिळाला. नंतर दत्तक देखभाल कायदा एकोणीसशे छप्पन आहे, तो पण स्त्रियांना म्हणजे पहिलं त्या अगोदर मूल दत्तक घेण्या यासाठी परवानगी नव्हती, या कायद्यानुसार स्त्रियांना परवानगी मिळाली. नंतर हिंदू अल्पसंख्याक आणि पालकत्व म्हणजे स्त्रियांना नैसर्गिक पालक बनण्याचा अधिकार देखील नव्हता, तो या कायद्याने स्त्रियांना दिला. अशा प्रकारे डॉक्टर आंबेडकरांनी स्त्रियांच्या हिताच्या दृष्टीने हे अलौकिक कार्य केलेलं आहे आणि या कार्यासाठी भारतातील संपूर्ण स्त्रीवर्ग त्याचा अजन्म ऋणी राहील. भारतीय स्त्री स्वातंत्र्याचा इतिहास जेव्हा लिहिला जाईल तेव्हा डॉक्टर आंबेडकरांचे नाव हे सुवर्ण अक्षराने नक्कीच लिहिले जाईल. आणि मी स्वतः एक स्त्री म्हणून त्यांचे खूप खूप ऋणी आहे, खूप आभार मानते. आणि प्रत्येक स्त्रियाने मला वाटतं खूप उपस्थिती कमी आहे, म्हणजे तुम्ही कायदा शिकता पण तुम्ही त्यातून काय घेता, म्हणजे तुम्हाला हे जे आता मी इथे उभी आहे किंवा तुम्ही इथे आहात कोणामुळे आहात याची जाणीव असली पाहिजे. फक्त तुम्ही त्याला संकुचित वृत्तीने बघू नका. सर्व महापुरुषांना तुम्ही एक आदर्श आहे. ते महापुरुष का ठरले तर त्यांनी कुठलीही त्यांना लिमिटेशन नव्हती, कुठल्याही याची जात धर्म कुठल्या याचे बंधन नव्हतं, मर्यादा नव्हती, म्हणून ते आज थोर महापुरुष आहेत. आणि एक प्रकारे तुम्ही त्यांचं थोडा तरी आदर्श घेऊन आपण कोणामुळे आहोत तर त्यांच्यासाठी थोडा वेळ तरी देता आला पाहिजे. तर मी तर त्यांचे ऋणी आहे, तर मला ते बोलण्याची संधी दिली इथे कॉलेजने, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
हवेपेक्षा त्याचा वेग होता, अन्यायविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता, अन्यायविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. अशा रामजी बाबांचा लेक भीमराव आंबेडकर लाखात नाही तर जगात एक होता, जगात एक होता. आजच्या या जयंती दिनानिमित्त आपल्या सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी माझी एक कविता या ठिकाणी सादर करतोय. कवितेचं नाव आहे समतेचं घर. हे समतेचं घर बाबासाहेबांनी सगळ्या बहुजन समाजासाठी एकत्र बांधलं होतं, त्याची अवस्था काय आता या कवितेमध्ये मांडलेली आहे. भीम जयंतीची तयारी सुरू झाली, भीम जयंतीची तयारी सुरू झाली. हर्ष उल्हासाने तुडुंब भरल्या नद्या, हर्ष उल्हासाने तुडुंब भरल्या नद्या. घराघरात मनामनात सोशल मीडियावर शुभेच्छांची भरती आली. घराघरात मनामनात सोशल मीडियावर पोस्टात पोस्ट आणि चौका चौकात बॅनर शुभेच्छांची भरती आली. बघून बघून वाचून हे सगळं बाबासाहेब सतत डोळ्यासमोर येत होते. बघून वाचून हे सगळं बाबासाहेब सतत डोळ्यासमोर येत होते. रात्री गाढ झोपेत होतो, रात्री गाढ झोपेत होतो, बाबा माझ्या समोर उभे होते, बाबा माझ्या समोर उभे होते.
आणि बाबा मला म्हणत होते, बाबा मला म्हणत होते, उठ बाळा, आता शांत झोपायची वेळ नाही, उठ बाळा, आता शांत झोपायची वेळ नाही. बहुजनासाठी बांधले होते मी एक समतेचं घर, बहुजनासाठी बांधले होती मी याच धर्तीवर समतेचं एक घर. तुम्हा सगळ्यांना तिथे सुखाने राहता येईल, तुम्हा सगळ्यांना तिथे सुखाने राहता येईल. जातीभेद.
संभलते क्यों हैं और इतना डरते हैं तो घर से निकलते क्यों? दोस्तों, ऐसी हालात सारी दुनिया की हो रही है कि जहां सिर्फ आंसू और दुख की फसल सर उठा रही है। बारूद के पहाड़ पे इंसान बैठा हुआ सिगरेट पी रहा है। ऐसे माहौल में अगर कोई चेहरे पे तबस्सुम को माहौल करा दे तो मैं समझता हूँ बहुत बहुत बड़ी बात है। मेरे समझ से डॉक्टर बाबा साहब अंबेडकर एक ऐसी महान हस्ती थे जिनको कहूँ तो वो एक रहनुमा थे, वो एक फरिश्ता थे जिन्होंने सबों का भला किया, सबों का उद्धार किया। तो उनके लिए एक कविता पेश करना चाहूँगा। कविता का शीर्षक है ऐसे थे डॉक्टर बाबा साहब अंबेडकर। नाम उनका डॉक्टर भीमराव अंबेडकर, जीवन भर दूसरों की सहायता के लिए रहे तत्पर। अनेकों कष्टों को सहकर पाया शिक्षा का अधिकार, जाति प्रथा और छुआछूत की समस्याओं पर किया वार, संविधान बनाकर दिया दबे कुचलों को अधिकार। ऐसे थे हमारे बाबा साहब अंबेडकर। मध्य प्रदेश के महू में लिया जन्म, मानवता को मान लिया अपना कर्म। रास्ते में आई तमाम विपत्तियां, लेकिन हर चुनौतियों का डटकर किया सामना। देश हित में किए कई महान कार्य, लोगों के अधिकारों हेतु किया संविधान निर्माण, दबे कुचलों और शोषितों को राह दिखाया, आजादी और आत्मसम्मान का महत्व बतलाया। इसलिए तो ऐसे थे हमारे बाबा साहब अंबेडकर, जिन्होंने किया हर विपत्ति का सामना डटकर। थोड़ा सा समय है, दो चार शेर पेश करो, समय है। हाँ हाँ, एक बहुत अच्छा एक शेर मुझे अच्छा लगता है। हाँ हाँ, हम हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, हम अपनी जान के दुश्मन को भी अपनी जान कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं। जब मैं मर जाऊं, जब मैं मर जाऊं तो मेरी अलग पहचान कर देना, जब मैं मर जाऊं तो मेरी अलग पहचान कर देना, लहू से मेरी पेशानी पे हिंदुस्तान लिख देना।
Thank you, sir. I would now call upon Sachin Sonawane, sir.
Three birth anniversary day. Today we are presenting Our college principal, Srimati Sanvi Deshmukh Madam, all teaching and non-teaching uh, uh, teachers, and all L L B students, I am giving you our hearty permission to identify. We are giving some, some words in English and some words in Marathi. I can only put in English. Doctor B R Ambedkar, also known as Babasaheb Ambedkar, was born on fourteenth April eighteen ninety-one. He was, he was the fourteenth and last child of his parents. Every year, fourteenth April is celebrated as Ambedkar Jayanti or Bhim, Bhim Jayanti or Equality Day in India. This year, the date fall on Sunday on fourteenth April. पैदा ना होता वो मसीहा, पैदा ना होता वो मसीहा, वो खुशियों का सिलसिला ना होता. बेरंग रहती, बेरंग रहती जमीन और आसमान, आसमान का रंग नीला ना होता. भारत तो कब का कंगाल होता यारो, अगर भीम जैसा हीरा मिला ना होता, भीम जैसा हीरा ना मिला होता. इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने, मगर गुलाम को इंसान बनाने वाला एक ही बादशाह बना, वो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर babasaheb ambedkar. मित्रांनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या देशाला रक्ताचा एक ही थेंब न सांडता सांडता भारत देशाची घटना दिली. त्या घटनेमुळे सगळा देश चालतो आणि आपण बघत आहोत की या देशाची परिस्थिती आणि शहात्तर वर्षापूर्वीची परिस्थिती काय होती, याच्यामध्ये आमूलाग्र बदल झालेला आहे. आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे भारत देश प्रगती पथावर पोहोचलेला आहे. काही दिवसांनी आपला देश महागुरु होण्यास आज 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 या पथावर आलेला आहे. तुम्ही जास्त काही बोलणार नाही, पण एक बाबासाहेबांनी आपल्या जीवनात जगताना फार संघर्ष केला आणि त्याग केला, याची मी तुम्हाला दोन तीन उदाहरण देत आहे की बाबासाहेबांना त्यांच्या जीवनामध्ये त्याग करताना मोठा त्याग म्हणजे भीमाई सॉरी रमाई आणि बाबासाहेब आंबेडकर यांना पाच अपत्य होते. मोठा अपत्य यशवंतराव आंबेडकर, दुसरा अपत्य रमेश आंबेडकर, तिसरा अपत्य गंगाधर आंबेडकर, चौथं अपत्य इंदू आंबेडकर आणि पाचवं राजरत्न आंबेडकर. तर ही सर्व बाबासाहेबांनी ज्यावेळी इंग्लंड, लंडन, अमेरिका, कोलंबिया या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथे संघटित झालेलो आहोत आणि असंच आपण संघटित राहून पुढचाही प्रवास चालू करू. कारण की बाबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपण शिकत आहोत आणि संघटितही झालेलो आहोत, पण पुढे आपल्याला संघर्ष हे एकजुटीने करायचा आहे. उद्या समाजात आपल्या आपल्या समोरही अशी परिस्थिती निर्माण होतील ज्यावेळेस आपल्यालाही समाजामधून किंवा एखाद कोणत्याही वातावरणामधून लढा होईल, पण आपला समाज आणि आपल्याला एकजूट राहून पुढे लढायचं आहे. बाबाचं स्वप्न साकार करायचं आहे. बाबांनी सांगितलं होतं, समाजासाठी तुम्ही जे काम करता ते पूर्ण इमानदारीने करा, त्याच्यामध्ये तुमच्यामध्ये कुठलीही मनामध्ये कुठे सुद्धा भेदभावाची भावना ठेवू नका. बाबासाहेबांनी संविधान लिहून सगळ्यात मोठं सर्वात मोठं उदाहरण जगासमोर दिलेलं आहे की माणसावरती कितीही अन्याय अत्याचार झाले तरीही तो एखाद्याला जर चांगलं करायला ठरवलं त्यांनी तर तो समाजाचं किती पण चांगलं करू शकतो. हे भारतीय संविधान सर्वात मोठं उदाहरण आहे. बाबासाहेब शिकले तर भरपूर डिग्र्या घेतल्या, त्यांना नऊ भाषेचं ज्ञान होतं, आपल्याला सगळी मोठी जानकारी पूर्ण आहे त्यांच्याबद्दल. पण बाबासाहेबांना त्या काळामध्ये हे सर्व करणं एवढं सोपं नव्हतं जेवढं सोपं आपण इझिली येऊन बोलतोय. कारण त्यावेळेस त्यांची परिस्थिती अशी होती की त्यांना वर्गामध्ये बसण्याचीही अनुमती नव्हती. ज्या शाळेमध्ये ते वर्गामध्ये बसून शिकत होत ऐकत होते त्या शाळेमध्ये वर्गातही त्यांना बसू देत नव्हते, वर्गाच्या बाहेर दरवाजात बसायचं. आज जर आपल्याला इथं बसलेल्या एखाद्याला जरी बोललं की तू बाहेर जाऊन तिथे बस, तू जाईल, तर आपण पुन्हा ह्या कॉलेजमध्ये येणार पण नाही. बाबासाहेबांबरोबर पण हेच होत होता. पण त्यांच्या आई भीमाई बोलली होती, भीमा तुला शिकायचंय, शिकत असताना तुझ्या रस्त्यामध्ये अशा अडचणी येतील, तुझा अपमान दिला जाईल, तुला वाईट बोललं जाते, पण तू शिक्षणाशी विद्रोह करून शाळा सोडू नकोस, तुला शिकायचंय आणि ही परिस्थिती बदलायची आहे. आणि आई म्हटल्याप्रमाणे तसंच होत गेलं. बाबासाहेब जेव्हा शाळेमध्ये जायचे आणि जेव्हा गुरुजी त्यांना शिकवायचे तेव्हा त्यांना बाहेर बसवायचे आणि त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पूर्ण देत हो-, देता येत होते. गुरुजी जेव्हा प्रश्न विचारायचे तेव्हा बाबासाहेब वर हात करायचे, पण गुरुजी त्यांच्या प्रश्नाचं उत्तरच ऐकून घेत नव्हते. सगळ्यांना विचारायचं तर कोणाला नव्हतं येत उत्तर. एक दिवस बाबासाहेब गुरुजींना म्हणतात, गुरुजी मला उत्तर येते, मला का नाही बोलू देत तुम्ही? तर गुरुजी एकदम रूढपणे त्यांना बोलतात की तुला इथे शिक्षणाचाही अधिकार नव्हता, तुला इथे वर्गाबाहेर बसू देत नाही, हे तुझं नशीब समज. काही दिवसांनी इंग्रज अधिकारी शाळेवरती ऑडिट करायला येतात, तेव्हा ते विचारतात प्रश्न, तेव्हा त्या वर्गामधल्या एकही